आज दिनांक 13 मार्च 2025 भारतीय जैन संघटना माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय संत तुकाराम नगर पिंपरी चिंचवड पुणे या विद्यालयाच्या अंतर्गत शालेय कचरा व्यवस्थापन हा जो प्रकल्प आहे, या परिसरामध्ये शाळेच्या अशोकाची झाडे आहेत, पिंपळाची झाडं आहेत, सोन्याचे किंवा आपट्याचं झाड आहे, त्यानंतर करंद्याचं झाड आहे, त्याच्यानंतर निलगिरीचे झाड आहे, त्याच्यानंतर कडुनिंबाचे झाड आहे, अशा अनेक प्रकारचे झाडे या विद्यालयाच्या आवारामध्ये आहेत. परंतु दिवसेंदिवस सध्या मार्च महिना असल्यामुळे चैत्र पालवी ही फुटते झाडांना, म्हणजे जे पानझडी वृक्ष आहेत त्या पानझडी वृक्षांची पानं ही मार्च महिन्यामध्ये पडतात आणि जो नवीन सण असतो गुढीपाडवा, त्या महिन्यामध्ये संपूर्ण झाडांना नवी पालवी येते. आपण जर या झाडाचं जर पाहिलं तर त्याला नवीन पालवी फुटलेली आपण दिसून येते आणि ती जी पालवी नवीन येते त्याच्या अगोदर वाळलेली पानं जी असतात ती सगळी ती पानं खाली पाडतात आणि त्या झाडाला नवीन स्वरूप तयार होतं किंवा ते झाड नव्याने जिवंत त्याचं सुरू होतं. परंतु जो तयार झालेली जी पानं आहेत, नियमाप्रमाणे निसर्गाने असं सांगितलेलं आहे की ती पानं त्या झाडाच्या खालीच असावी, झाडाच्या खालीच पडावी, म्हणजे ते झाडाच्या खालचा जो परिसर आहे तो सेंद्रिय पद्धतीने किंवा सेंद्रिय खत त्या ठिकाणी तयार होईल. परंतु दिवसेंदिवस याकडे कोणाचं लक्ष नसल्यामुळे ही पानं सगळीकडं जाळली जातात आणि पानं जळाली की परिसरामध्ये धूर तयार होतो आणि त्या धुरामुळं आपल्या फुफ्फुसांचे त्रास, डोळ्याचे त्रास अशा विविध प्रकारचे त्रास आपल्याला जाणवतात. याच्यावरती पर्याय म्हणून या ठिकाणी आपण ग्रीन बेड व्हर्मी कंपोस्ट प्रोजेक्ट नावाचा एक प्रोजेक्ट तयार केलेला आहे. ग्रीन बेड व्हर्मी कंपोस्ट प्रोजेक्टचा अर्थ काय? ग्रीन म्हणजे हिरव्या कलरचा बेड, ग्रीन बेड, व्हर्मी म्हणजे गांडूळ आणि कंपोस्ट म्हणजे खत. तर हिरव्या कलरच्या बेडमध्ये आपण हा गांडूळ खत प्रकल्प केलेला आहे. रॉ मटेरियल काय लागतं तर ही वाळलेल्या झाडांची जी पानं आहेत तीच फक्त या ठिकाणी रिक्वायरमेंट लागते. आता आपण जो बेड बनवलेला आहे त्याची साईज 12 बाय 4 बाय 2 म्हणजे 12 चौक 48, साधारणपणे 50 स्क्वेअर फूट जागा या बेडसाठी लागते. 2 फुटाची त्याची उंची आहे. याच्यामध्ये आपण गेल्या 20 तारखेपासून म्हणजे 20 फेब्रुवारीपासून आज 13 मार्चपर्यंत जवळजवळ 3 आठवडे झालेले आहेत. या परिसरात जे पानं पडलेली आहेत ती सगळी पानं आपण या बेडमध्ये टाकलेली आहेत आणि आज आपला बेड खऱ्या अर्थाने होळीच्या दिवशी संपूर्ण भरलेला आहे. होळीच्या दिवशी आपण काय करत असतो की नेहमी आपल्या जीवनामध्ये असलेले जे बिनकामाच्या गोष्टी आहेत ते होळीला अर्पण करतो आणि त्याच्यानंतरचं जीवन आपलं सुखी व्हावं याच्याकरता आपण होळीचं पूजन करत असतो. म्हणून आपण सुद्धा या परिसरामध्ये जे काही कागदाचे तुकडे पडलेत, जे प्लॅस्टिकचे तुकडे पडलेत ते गांडूळ खत प्रकल्पामध्ये न जाता ते आपण त्या ठिकाणी फक्त जाळलेले आहेत आणि जे युजफुल आहेत, जी पानं आहेत ते आपण तिथं गांडूळ खत प्रकल्पासाठी टाकलेले आहेत. आता या बेडपासून आपल्याला दर 2 महिन्याला 500 किलो गांडूळ खत तयार होईल की सरकारी बाजारभावाप्रमाणे 20 रुपये किलोप्रमाणे याची किंमत होईल 10,000 रुपये. म्हणजे 500 किलो गांडूळ खत गुणिले 20 रुपये म्हणजे 10,000 रुपयाचं खत हे आपणाला 2 महिन्यामध्ये तयार होणार आहे. तर ह्या खत तयार करण्याकरता आपल्याला काय लागणार आहे? की ही पानं खाणारे जे पानं खाणारे जे प्राणी आहेत, उदाहरणार्थ वर्म्स आपण त्याला म्हणतो, अर्थवर्म्स. 11वी सायन्सच्या विद्यार्थ्यांना अर्थवर्म नावाचा टॉपिक आहे. त्यांची लाईफ सायकल कशी आहे, ते काय खातात, कशा पद्धतीने व्हर्मी कंपोस्ट तयार करतात, त्यांचं रिप्रोडक्शन कसं होतं, ही सगळी माहिती 11वी सायन्सच्या मुलांना आहे. त्यांच्या पुस्तकात धडा आहे. प्रत्यक्षात आपण त्याचा प्रयोग केलेला आहे की खरोखर गांडूळ त्या ठिकाणी रिप्रोडक्शन करतं का, त्याचे एकाचे दोन, दोनाचे चार, चाराचे आठ होतात का, अशा पद्धतीने प्रॅक्टिकल आपल्याला सुद्धा प्रत्यक्ष हे प्रॅक्टिकल पण आपण आपले विद्यार्थी पाहणार आहे. कालावधी आहे 2 महिन्याचा. आपण ह्या बेडसाठी गांडुळांची संख्या जी आहे ती 5 किलो या बेडमध्ये टाकलेली आहे. एका किलोमध्ये साधारणपणे 1500 ते 1700 गांडुळं बसतात, लहान मोठ्या आकाराचे. 1500 ते 1700 गांडूळ 1 किलो, याप्रमाणे आपण 5 किलो.